शाळा काहीच नाही करत आहे.
समजलं ना?
शाळा
आम्हाला कळत नाही, 3-3 वर्ष चक्रा मारतायत ते.
शाळा काहीच करत नाहीये, जे आहे ते तुम्हाला.
उद्या तुमचं पण हेच झालं की अशा चक्रा माराल ना तुम्ही पण. बरं, मेहनतीचे पैसे मागतायत ना, काही एक्स्ट्रा मागतायत का? दोन पगार द्या, नोटीस पगार, तीन पगार द्या, एक्स्ट्रा मागतायत का तुमच्याकडे? यांच्या कंपनीचं प्रत्येकाने आपल्या आपल्या सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती व्हायरल करा. ही कंपनी आहे, लोकांना फसवते, लोकांकडे 8-8, 10-10 वर्ष काम करून घेते आणि हिशोब देताना वर्ष वर्ष, 2-2, 3-3 वर्ष. बघा, ह्यांच्या वय झाली ताई. हा, घरदार सोडून इथं ती बाई चक्र मारते तुमच्याकडे. हा, लाज वाटत नाही तुम्हाला लोकांना थोडी? चल, बनव आता चेक. चेक घेतल्याशिवाय जात नाही आता. का अजून बोलू माणसं बोलू?
सचिनला विचारलं.
सर, अगर ये नहीं आते ना तो आप मेरे को 5 के 6 बज जाता.
ते सगळं जाऊ द्या.
मॅडम,
हो. अरे, बोलण्यापेक्षा फोन लावा ना. इथे कोणाला भेटायचं? तुम्ही बोर्ड दाखवलो त्या माणसाचं, त्याच्याकडे गेलो, तो बोलतोय की जस्ट मी आता नवीन आलोय, मला काय माहिती नाही. तुम्हाला म्हटलं तुम्ही या, तर तुम्ही काय बोललात? मी 2च वर्ष झाले मला, पण मला यातलं काय माहिती नाही. मग आता कसे पोपटासारखे सगळं बोलताय?
आता मी बोलू साहेब? तुमचं बोलणं झालं तर मी बोलतो.
नाही बोलायचं.
नाही बोलतो, मी ऐकून घेतो मग बोला.
नाही बोलायचं. 6 वर्ष काम केलंय ना, त्याचा हिशोब काढायचा. केस होती, हे होतं, राजीनामा दिलाय ना, हिशोब द्यायचा. राजीनामा नाही दिला तरी त्यांनी 6 वर्ष काम केले, 5 वर्ष झाल्यानंतर ग्रॅज्युटी लागू होते ना, मग द्यायची नाही का? मग का दिली नाही? ते लोक एवढे चक्रा मारतायत तर. चला, इथे राहून मराठी माणसांवरती अन्याय करणार का तुम्ही लोक? तुम्ही पण मराठी. हिशोब काढा त्यांचा, बाकी सांगू नका मला काय.
ठीक आहे साहेब.